नवापूर शहरात रंगावली नदीकाठी अज्ञात इसमाचा मृतदेह आढळला. नवापूर शहरातील तीन टिंबा परिसरातील रंगावली नदीच्या किनारी आज सकाळी एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला. सकाळी सुमारे सात वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तीन टिंबा भागातील हनुमान मंदिरासमोर नदीच्या वाहत्या पाण्यात मृतदेह दिसल्याची माहिती नागरिक आशिष मावशी यांनी नवापूर पोलिसांना दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह पाण्याबाहेर काढला. सदर मृतदेह उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत इसमाचे वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष असून उंची सुमारे एकशे सत्तर सेंटीमीटर, वर्ण गोरा, काळे केस, सरळ नाक आणि दाढी असा त्याचा चेहरा आहे. या प्रकरणी नवापूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.